हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आमचं चहा पाणी झालं आहे. आता आद्विक कुठला आहे, आद्विक खेळत आहे आता. आई आहेत, पप्पा आणि माझे मिस्टर येत आहेत आता. आता साडेआठ वाजत आहेत. आज गुरुवार आहे, देवाची भांडी ती घासायची आहे. तर हे बघा आद्विक खेळत आहे इथं. हे बघा आद्विक खेळत आहे इथं. बघा कसं करत आहे. हो कोण होय? हां हे बघा इथं आहे इथं
बसल्या मग चहा पिल्या, बसल्या आता. आमच्या आदिकला आंघोळ ते घालायचे आहे. आता उठला, खेळायला लागला जरासा, म्हणून आता बसल्या याच्यापाशी. त्याला आंघोळ ते घालतो, मग पूजा ते करतो.
हाय फ्रेंड्स, हे बघा माझे मिस्टर.
चांगलं बोल आता आलो.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आत्ता आलो मी ड्युटीहून. कोमल, नाश्ता काय केली?
मॅगी.
अजून?
अजून काही नाही.
बस मॅगी.
हम्म. आणि पप्पा पूजा करत आहेत. इकडे बघा, आताच उठलं, आताच झोपलं होतं. झोप झाली. हां देवदत्त करायला सर्वांना देवदत्त. इकडं आई पप्पा. तर या फ्रेंड्स नाश्ता करायला. आता पूजा ते झाली आईची पप्पाची.
तीन ताटवाले
हे बघा माझे मिस्टर.
हो, काय काय पाळणा घालत नाही तुला.
इकडं आद्विक खेळत आहे. आता काढला आद्विकला आई पप्पा.
झोप पाळण्यात.
हाय फ्रेंड्स, तर आता पप्पा आणि माझे मिस्टर ड्युटीला गेले आहेत. तर पप्पा नाश्ता करून गेले तर आणि माझे मिस्टर पण नाश्ता करून गेले, जेवण करून गेले नाही, कारण संध्याकाळी यायचं आहे त्याला जेवायसाठी. तर आता आम्ही दोघी जेवायचे आहोत. तर आता मी स्वयंपाक करत आहे.
घ्या म्हणते, घ्यावा
नाटकं सुरू राहते इथं इकडं.
घ्यावा घ्यावा आदूला घ्यावा म्हणते. आदू आदू लय बदमाश होऊन चालला.
त्याच्याकडे कॅमेरा, हां अजून कॅमेरा त्याच्याकडे केला तर शांत बसते, नाही तर आखात. तर मी <laughs> आज जेवायला वाळकाची भाजी करत आहे आणि चपात्या करत आहे. भात काही करत नाही फ्रेंड्स, आज आम्ही दोघी जेवायचे आहोत. या फ्रेंड्स जेवाय करायचा स्वयंपाक झाला आहे माझा. तर भाजी, चपाती, आई आधी आधी झोपला आहे.
या जेवायला.
इकडे टी व्ही चालू आहे.
नवनाथाची सिरियल आहे फ्रेंड्स. हाय फ्रेंड्स, तर आमचं चहा पाणी ते झाला आहे. आता आज कुठला होता, खेळला खेळला आणि झोपी गेला आहे. तर आता टी व्ही चालू आहे, नवनाथाचे सिरियल पाहत आहे. आईची पूजा ते झाली आहे, पूजा सॉरी फ्रेंड्स, दिवे ते लावले आहेत. तर आज पप्पा आणि माझे मिस्टर जेवायला येणार नाही आहेत, आम्ही दोघीच आहोत जेवायच्या. पप्पाला आणि माझ्या मिस्टरला जवळचं असलं की जेवायला येतात, ड्रॉप असलं की. आज जराशे दूरचं होतं म्हणून आले नाही. तर आता आधी झोपला आहे इकडं, आई आहे आता. फ्रेंड्स, आई आले आता.
हो, स्वयंपाक कर ना आता, काय करतो आपल्याला जेवायला.
जेवायला करतो काहीतरी आता. आई पप्पा आणि हे येणार नाहीत.
दोघं येणार म्हणजे का त्याला उशीर होते म्हणा, आदर्शला उशीर होते म्हणा.
हा उशीर नाही, तिकडलंच आहे ना आता.
पप्पा आले तर येतो म्हणजे मग आता उशीर होते म्हणून.
बर, पप्पा काय करतात की आता?
जा काय तर कर आपल्याला दोघी पुरतं.
हो करतो.
आता बाहेर झोपून आहे ना आता,
हम्म
तर होऊन जाते मग स्वयंपाक. जा मग.
हो करतो. तर फ्रेंड्स, आता माझा आमचं जेवण ते झालं आहे. आज जेवायला खिचडीच केली होती. तर आज पप्पा काय येणार नव्हते आणि माझे मिस्टर पण येणार नव्हते. तर उद्या मी नाश्त्यासाठी इडली करत आहे. तर आता इडलीचं बॅटर ते काढून काढून घेतलं आहे आता मिक्सरमधून. तर आद्विक उठला आहे, तर आता आद्विक खेळत आहे, आई आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संग. तोपर्यंत bye bye. Bye friends, good night,
मिनिटाचा.
take care.